की आपला कुटुंब जोपर्यंत आपण पाटील कुटुंब ह्या आपण ह्या श्वास घेत आहे तोपर्यंत प्रत्येक वर्षी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करावी म्हणून असे त्यांचे आमचे पूर्वजापासून करत आलेले आहे. आज तीच परंपरा जोपासून आज आम्ही देखील आज तिसरी पिढी आज बाबासाहेबांची जयंती साजरा करत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करण्याच्या पाटील कुटुंबाच्या या पायंड्याला तब्बल 7 दशके उलटून गेली आहेत. शिवानंद पाटील ही त्यांची तिसरी पिढी आज हा वारसा अभिमानाने पुढे नेतीये. 1937ला शिवानंद यांचे आजोबा शिवाप्पा पाटील यांना एका केसमध्ये सोलापूर कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली होती. ही फाशी झाल्यास होटगी गावात राहणाऱ्या त्यांच्या कुटुंबाचा वंशज शिल्लक राहणार नव्हता. संपूर्ण कुटुंब तणावात होतं. पाटील कुटुंबावर कोसळलेल्या या संकटातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच त्यांना बाहेर काढू शकतात असा सल्ला त्यांना कुणीतरी दिला. त्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू केला.
1937 साली आमच्या आजोबांना जेव्हा फाशी शिक्षा झाली होती, तेव्हा सोलापूर कोर्टाने फाशी शिक्षा ठोठावली. आम्ही उच्च अपिलामध्ये विजापूरला गेलो होतो. त्यावेळेला आमच्या आजोबा, आजी व आमच्या आजोबांचे वडील, त्यांचे सासरे कैलासवासी पुंडलिकप्पा शिवप्पा पाटील व सिद्धप्पा पाटील यांनी त्यावेळेला पनवेल येथे आमचे पाहुणे आठवणीवर राहत होते, त्यांच्याकडे जाऊन विनंती केली. कारण बाबासाहेब तिथे सातत्याने पनवेलला उन्हाळा सुट्टीमध्ये त्यांच्या शेजारी एका फार्म हाऊसमध्ये विश्रांती घेण्यात येत असताना त्यांची चांगली संबंध असल्याने ओळख होती आणि त्यांच्या आठवण्यांच्या आमच्या पाहुण्यांच्या कृपेने बाबासाहेबांना आम्ही विनंती केली, आमच्या आजोबांनी आणि आमच्या आजीने.
बाबासाहेबांनी ही घटना समजून घेतली आणि शिवाप्पा पाटील यांची केस लढवण्यास होकार दिला. बाबासाहेबांच्या या होकारामुळे पाटील कुटुंबाला आशेचा एक किरण दिसला.
त्यावेळेला विनंतीला मान देऊन त्यांनी सोलापूरला येऊन आमच्या मूळ गाव होटगीला येऊन तिथून हे घटनाची माहिती घेऊन विजापूर कोर्टामध्ये जाऊन आमच्या आजोबांना केस लढवून त्यांनी फाशी शिक्षा रद्द केली. त्याच्यानंतर आमच्या कुटुंबातील उत्पत्ती सुरू झाली. त्यानंतर माजी आमदार गुरुनाथ पाटील असू द्या, आमचे वडील सिद्धरामप्पा पाटील असू द्या, आमचे तीन आत्या आणि आज आम्ही ज्या श्वास घेत आहे आज फक्त बाबासाहेबांच्या पुण्याने घेत आहे.
शिवाप्पा पाटील यांची फाशीच्या शिक्षेतून सुटका झाली. पुढे त्यांचा वंशवेल बहरला. याच पाटील कुटुंबातील गुरुनाथ पाटील यांनी पुढे आमदारपद भूषवत सोलापूरचे राजकीय प्रतिनिधित्व केलं. बाबासाहेबांसोबत जोडलेली नाळ या कुटुंबाच्या तिसऱ्या पिढीनं कायम ठेवली आहे. इतकेच नव्हे तर बाबासाहेबांचे उपकार आमच्या पुढच्या पिढ्या देखील विसरणार नाहीत असा विश्वास या कुटुंबाने व्यक्त केला आहे. Bureau report, Ashok Kamble, Right Angle.